नमस्कार मैत्रिणींनो, shivankam with pushpaमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बत्तीस आणि चौतीस साईजची कटोरी कशी वाढवायची ते बघणार आहोत. खूप सोपी अशी पद्धत आहे आणि या दोन साईजसाठी तुम्ही ही कटोरी वाढवण्याची पद्धत नक्की वापरा, त्यामुळे तुमचा कटोरी ब्लाऊज ती अगदी परफेक्ट बसणार आहे बघा. कारण अशी कटोरी, कारण ज्या बघा जशी जशी आपली साईज मोठी होत जाते तसतसे कटोरी पण कटोरीमध्ये सुद्धा आपल्याला चेंजेस करायचे असतात. कटोरी वाढवताना जर तुम्ही एकाच साईजने किंवा एकाच साईजसारखी कटोरी जर वाढवली तर तुमचा कटोरी ब्लाऊज परफेक्ट बसणार नाही. त्यामुळे प्रत्येक मापाची कटोरी वाढवण्यामध्ये बदल करायचे असतात. तर आज आपण बत्तीस आणि चौतीस साईजसाठी कटोरी कशी वाढवायची ते बघणार आहोत. तर चला आपण व्हिडिओला सुरू करूयात. तर बघा इथे मी बेसिक कटोरी घेतली आहे कटिंग करून आणि ही आपण बघा दुसऱ्या पेपरवर ठेवायची आहे, जशी आहे तशीच ड्रॉ करून घ्यायची आहे. तर इथं बघा जशी आहे तशी इथे आपण ही कटोरी मार्किंग करून घेतली आहे. तर ती वाढवण्याची पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. बघा सर्वात आधी बघा इथे हुक आणि आयपट्टीसाठी म्हणजे गळ्याच्या साईडने इथे पाव इंच इथे पाव इंच वाढवून घ्यायचं आहे बघा, आणि या साईडने अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे बघा. तर हे हे जे मार्जिन आहे ते आपल्याला जो साईड पार्ट जोडायचा आहे त्यासाठी लागणार आहे आणि इकडे हुक आणि आयपट्टीसाठी हे मार्जिन इथे आपण वाढवलेलं आहे. आता आपण खालच्या साईडने बघा इथे आपण दीड इंच वाढवून घ्यायचं आहे. तर बघा या साईडला आपण दीड इंच वाढवलं आहे आणि या साईडला सुद्धा आपण दीड इंचच वाढवून घेणार आहोत बघा. तर हे तर इथे आपण किती वाढवलं आहे, दीड इंच. तर हे जे पूर्ण मेजरमेंट आहे हे सर्व आपण व्यवस्थित मोजून घ्यायचं आहे बघा, आणि याचा सेंटर काढायचा आहे. तर अशा पद्धतीने टेप फोल्ड करायचा आहे बघा, आणि इथे आपल्याला या कटोरीचा आपल्याला हा सेंटर पॉईंट मिळालेला आहे. आणि या सेंटर पॉईंटपासून सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, खाली दीड इंच हे टेक्सचं हे मार्जिन घ्यायचं आहे बघा. इथे पण आपण दीड इंच घेतलेलं आहे. आता काय करायचं, हे तिन्ही पॉईंट आपल्याला काय करायचे, जोडून घ्यायचे आहेत. तर बघा अशा पद्धतीने हे तिन्ही पॉईंट जोडून घेतले. आता इथे आपण कटोरीला गोलाकार आकार देऊन घ्यायचा आहे बघा. तर बघा इथे आपण असा आकार दिलेला आहे आणि या साईडने अशी पट्टीच्या मदतीने इथे जोडून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने ही आपली इथे कटोरी वाढवून झालेली आहे. आता आपण काय करायचं आहे, कट करून घेऊया.
तर बघा आता इथे आपल्या ही कटोरी वाढून झाली आहे. आता बघा फोल्ड करून आपण टक्स कसा काढायचा आहे बघा, बरोबर सेंटरला येईल अशा पद्धतीने फोल्ड करायचे आहे. तर बघा आता हा आडवा टक्स आपला असणार आहे, दीड इंचाचा हा टक्स असणार आहे आणि उभा टक्स बघा आपण तीन इंचावर घ्यायचा आहे, असा उभा तीन इंचावर घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने पण मोजून बघायचा हा किती येत आहे, तर पावणे तीन आणि असा घ्यायचा आहे आपल्याला तीन. तर बघा अशा पद्धतीने बत्तीस आणि चौतीस साईजमध्ये टक्स असणार आहे तुमचा दीड इंचाचा. तर बघा इथे कट्स देऊन घेतलेले आहेत. तर बघा बत्तीस आणि चौतीस साईजसाठी ही कटोरी आहे, अशा पद्धतीने वाढवायची आहे परफेक्ट. तर बघा खूप सोपी अशी पद्धत आहे. या दोन्ही साईजमध्ये तुम्हाला ही अशा पद्धतीने कटोरी वाढवल्यानंतर परफेक्ट असं तुमचं कटोरी ब्लाऊज येणार आहे बघा. तर बघा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.